Kolhapur लोकसभेसाठी मंगळवारी मतदान पार पडलं. महायुतीचे sanjay mandlik आणि महाविकास आघाडीचे shahu maharaj यांच्यात ही लढत होते. याकरिता नागरिकांनी मोठ्या संख्येने मतदानही केलं. परंतु यानंतर एका व्हिडिओची जिल्ह्यात जोरदार चर्चा रंगली आहे. भावी खासदारांसाठी एक लाखाची पैज लागली असून हा व्हिडिओ आता सोशल मीडियावर व्हायरल होतोय.
निवडणूक पार पडलेले आहे. सहा वाजून गेलेले आहेत. आज इथं राजारामपुरी दहाव्या अलीमध्ये अमर निंबाळकर आणि आसिफ मुल्लानी यांच्यात एक पैजेचा सौदा झालेला आहे. नितीन पाटील साक्षीदार आहेत. पैज अशी ठरलेली आहे की पन्नास पन्नास हजार रुपये आज नितीन पाटलांकडे जमा झालेले आहेत. रोखीनं अमर अं, निंबाळकरनी पन्नास हजार दिलेले आहेत आणि ऑनलाईन ट्रान्झॅक्शन पन्नास हजार नितीनरावांना पोच झालेले आहेत. बरोबर. आता ह्या पैज अशी आहे की जर समजा अमर निंबाळकर यांचा संजय सदाशिवराव मंडलिक हा धनुष्यबाणावरचा जर उमेदवार निवडून आला तर अमर निंबाळकरांना आसिफ मुलानीचे जमा केलेले पन्नास हजार रुपये त्यांना पोच मिळणार. आणि जर आसिफ मुलानीने ज्याच्यावर पैसे लावले ते म्हणजे छत्रपती shahu maharaj यांचा जर उमेदवार निवडून आला तर अमर निंबाळकरांनी नितीन पाटलांकडे ऍडिशनल पन्नास हजार रुपये देऊन नितीन पाटील आसिफ मुल्लानींना एक लाख रुपये त्यांचे अ, अमर निंबाळकरांच्या प- ह्याचे पैशाचे पैसे देणार आणि आसिफ मुल्लानींनी जे पन्नास हजार रुपये जमा केले ते देखील आसिफ मुल्लानींना परत मिळणार. म्हणजे थोडक्यात
एकूण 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 छत्रपती तो एकूण छत्रपती ऐका की, छत्रपती shahu maharaj निवडून आले तर आसिफ मुलांना टोटल दीड लाख रुपये मिळणार.
यांनी शब्द परत घ्यायचा नाही.
आणि जर आहे- निवडून आला sanjay mandlik तर एक लाख रुपये मिळणार.
कोल्हापुरातील हा व्हिडिओ जोरदार व्हायरल होत असून shahu maharaj आणि sanjay mandlik यांच्यासाठी ही पैज लागली आहे. लाखो मतांचं लीड घेऊन निवडणुकीत कोण खासदार होणार याचा निकाल चार जूनला लागणार आहे. परंतु त्याआधीच कोल्हापूरकरांमध्ये निकालाची किती उत्सुकता आहे हे या पैजेतून दिसून येते. Lokmat डॉट कॉमसाठी कोल्हापूरहून मी दुर्वा दळवी.